नमस्कार. P C M C dot news हा pimpri चिंचवड शहरातील जो नवीन चॅनल चालू झालेला आहे, आमचे मित्र विवेकजी इनामदार पूर्वीपासून पत्रकारितेमध्ये आहेत, त्याचप्रमाणे प्रशांतजी साळुंके, तर यांना गणेशोत्सवानिमित्त व ह्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा. आणि आज गणेशोत्सवाच्या निमित्त P C M C dot न्यूजच्या गणरायाची पूजा करण्यासाठी आम्हाला इकडं बोलवलं, त्याबद्दल धन्यवाद. गणेशचरणी हीच प्रार्थना की ह्यांच्यातून ज्याप्रमाणे न्यूज चॅनलला आपण चौथा स्तंभ समजतो आणि हा समाजातील आणि राजकारणातील चौथा स्तंभ आहे, तर जे काही लोकांच्या हितार्थ कामं आहेत ते न्यूज चॅनलच्या माध्यमातून लोकांसमोर यावेत आणि लोकांच्या अडीअडचणी सोडवल्या जाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि गणरायाचरणी प्रार्थना करतो ह्यांच्या हातून आणि सर्व गणेश भक्तांच्या हातून राष्ट्रनिर्मितीचं काम व्हावं, राष्ट्रासाठी काम व्हावं आणि गणपती बाप्पा सर्वांना आशीर्वाद द्यावं, सुख शांती समृद्धी आणि धनदौलत द्यावं आणि सर्वांचं आरोग्य चांगलं ठेवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.